बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. पुणे जिल्ह्यातल्या खेडमध्ये तुफान पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पावसाचं हे पाणी शिरलं आणि पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा पाणी शिरलं. पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय पुणे जिल्ह्याला आणि मुसळधार पावसानं अनेक शेतकऱ्यांच्या शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं. तर घरं सुद्धा या पुराच्या पाण्यामध्ये वेढली गेली. पुराचं पाणी घरामध्ये शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर काय नेमकं सगळी परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
त्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्याला दुपारनंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसाने झोडपला आहे. मी सध्या खेड तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता शेत शिवारांची काय अवस्था झालेली आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण शेत हे पुराच्या पाण्याने वेढले गेलेलं आहे. या परिसरात जर आपण पाहिलं तर घरांमध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलेली अशी परिस्थिती पाहायला मिळते. दुपारनंतर या परिसरात पावसाचा जोर वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे जे काही शेतातली घरे असतील त्यामध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेत शिवारातील शेतकऱ्यांचं या पुराच्या पाण्याने नुकसान झालेली परिस्थिती पाहायला मिळते. गेली आठवडाभरापासून या परिसरात पावसाची संततधार पाहायला मिळते, त्यामुळे बळीराजा शेतकऱ्याची कुठेतरी या मुसळधार पावसाने चिंता वाढवलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, पुणे.